नमस्कार, मी सविता पाटील आणि आज आले ते मी शेळ्यांसाठी चारा घ्यायला शेतामध्ये. आणि बघा, आल्या आला मला भेटला फांगचा पाला. तर हा सुद्धा उपयुक्त असा पाला आहे, आपण याला रानभाजीसुद्धा म्हणू शकतो. आणि याच्यापासून आपल्याला फुनके खायला भेटतात किंवा या पाल्याची भजीसुद्धा खूप छान लागते. तर बघा, असा वेल आहे आणि आता मी याचे एक एक पाला तोडून घेणार आहे. आणि बोरीवरचा पाला घ्यायचा, जो बोरवर असतो ना तो पाला घ्यायचा. तर खूप छान असा हिरवागार पाला आहे, बघू शकता तुम्ही, एकच नंबर पाला आहे मस्त. तर अशा प्रकारे मी आता पूर्ण पाला तोडून घेते. आणि इकडे मी कमरेला खोळ केलेली आहे, तर या खोळमध्ये टाकायची आता, कारण मी पिशवी वगैरे काही आणलेली नव्हती. सहज मला जो डोळ्याला दिसला म्हटलं तर आपण तोडून घेऊ. जुने जे आपले आजी आजोबा असायचे, आपले आईवडील, तर ह्या पाल्याचे खूप छान असे फुनके करायचे आणि खूप छान असे फुनके लागतात हे. आता जुनं काही राहिलेलं नाही तसं बघायला गेलं तर. आता जुनं जर म्हटलं तर खेड्यातच बघायला भेटतं, शहरात काही बघायला भेटत नाही. तर बघा, असा वेल असतो हा आणि हा वेल आहे बोरीवर आणि बोरीवरचाच वेलचा पाला घ्यायचा आणि खूप आयुर्वेदिक पाला असतो हा. तर बघा, अशा प्रकारे छान असा टवटवीत पाला आहे आणि वेलवर्गीय पाला आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण झाडावर चढलेला आहे वेल. आणि असे कवळी लसलसत पानं आहेत मस्त. आणि हे 4 महिन्यामध्येच पावसाळ्यातच भेटतात खायला आपल्याला. याचे छान असे फुनके पण केले जातात किंवा मुटकळे केले जातात. या वेलला फांग किंवा फांदी असंही म्हणतात, काही भागात फांदी म्हणतात, आमच्या खानदेशमध्ये फांगचा वेल म्हणतात. तर खूप चविष्ट पाला असतो आणि खूप असा चवदार पाला असतो हा. आणि बघू शकता त्याचा आकार कसा आहे.
तर जो चांगला पाला आहे त्याला तोडून घ्यायचा आणि जो खराब असेल तो नाही घ्यायचा. तर बघा, अशा प्रकारे पूर्ण वेल असतो आणि आता मी छान असा पाला तोडून घेते. तर खूप छान असा फांगचा पाला भेटला मला शेतामध्ये आज. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.